खूप छान झालं मम्मी. बाहेरच्यापेक्षा घरचं चांगलं लागतंय. तुम्हाला मम्मीचा समोसा आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सुद्धा ह्याचा आस्वाद घ्या.
समोसा बघू शकताय अगदीच खस्ता असा झालेला आहे आणि हा समोसा आहे ना तुम्ही चटणीसोबत किंवा असा जरी खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो. एकदम चटपटीत चवीचा मिनी समोसा कसा केलाय पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी ना इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेले, तर तुम्ही ना याऐवजी मैदासुद्धा घालू शकता, पण गव्हाच्या पिठामध्ये सुद्धा जर पहिल्यांदा बनवणार असाल किंवा या अगोदर कधीच बनवलं नसेल ना तर एकदा गव्हाच्या पिठामध्ये ट्राय करा आणि नंतर मग तुम्ही मैद्यामध्ये ट्राय करू शकता. आता यामध्ये ना एक चमचा ओवा घेतलाय तो घालून घेऊया. थोडंसं मीठ घेतलंय, मीठ घालून घेऊया. आता रे ना इथं ना मी बघा रूम टेम्परेचरवरचं तेल असतं ना तेच घेतले, तर दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचे आणि हे पिठाला आहे ना चांगलं असं चोळून घ्यायचे, म्हणजे एकदम अगदी खस्ता असं होतं समोसे. आणि खरंच तुम्ही मैद्याचे करण्यापेक्षा ना एकदा असे रव्या गव्हाच्या पिठाचे करून बघा. असं आहे ना दोन्ही हाताने चोळून घेतलं ना पिठाला म्हणजे सगळं तेल आहे ना पिठाला चांगलं लागतं. आता बघा याचा आहे ना असा मुटका होतोय का बघूया, ते बघा चांगला असा मुटका होतोय आणि सहज असा मोकळा सुद्धा होतोय. आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना घट्टसर असं याचा गोळा मळून घ्यायचा. आणि तुम्हाला एक टीप सांगते, ज्यावेळेस आपण पिठाला आहे ना तेल चोळून घेतो ना तर त्यावेळेस बघा पाणीसुद्धा जास्त लागत नाही, कमी पाण्यामध्ये ना चांगलं घट्टसर पीठ मळून तयार होतं. ते बघा चांगलं असं पीठ मळून घेतलंय आणि बघू शकता अगदी घट्टसर मळून घेतलंय, अगदीच पातळ नाही करायचं. आता यावरती आहे ना थोडंसं तेल घेते, अगदी थोडंसं घातलंय आणि हे पिठाला चांगलं लावून घ्यायचंय, जेणेकरून गव्हाचं पीठ आहे कडके पडणार नाही यावर. आणि हे चांगलं असं मळून घेतले. यावर आहे ना झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं किंवा सात ते आठ मिनिटं साईडला ठेवूया. इथं ना कढई गरम ठेवली आहे करायला. यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय, तर अगदीच एखाद दुसरा चमचा भरून तेल घालून घ्यायचं. यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची आहे, त्याच्याशिवाय ना दुसरे पुढचे जिन्नस यामध्ये घालायची गडबड करायची नाही. जितकी मोहरी छान तडतडते तितकाच खमंगपणा चांगला येतो. तर बघा मोहरीचा आवाज आहे ना तेलामध्ये छान असा तडतड आला पाहिजे. यामध्ये को कढीपत्ता घालूया. इथे आहे ना भाजलेल्या धन्याची पूड म्हणजे फक्त आहे ना क्रश करून घेतलेत. इथं बडीशेप घेतली आहे मी थोडीशी, हिंग घालायचंय पाव चमच्याला थोडंसं जास्त, यांनी सुवास चांगला येतो. यामध्ये लाल तिखट घालायचंय, हळद घालायची थोडीशी. इथं वाटाणा घेतलेत मी, तो घालून घ्यायचा. तसंच बघा इथं मटकी घेतलेली आहे, ही मटकी सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि तेलावर आहे ना मसाल्यांमध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची. आपण जेमतेम काय करतो की फक्त वाटाणा घालतो, फक्त वाटाणा घालून आपण समोसा बनवत असतो, पण नुसता आहे ना वाटाणा न घालता अशा तुम्ही कोणत्याही यामध्ये पौष्टिक भाज्या ॲड करू शकता आणि मुलांना देऊ शकता. आता ही भाजी आणि मसाले आहेत ना चांगले असे तेलावर आहे ना फ्राय करून घ्यायचे. याचा सुगंध छान सुटला पाहिजे आणि मटकी आणि वाटाणा सुद्धा चांगला शिजला गेला पाहिजे. आता यामध्ये ना गरम मसाला घालून घेते, पाणी घालूया, मिक्स करून घेते. आणि मीठ अजून मी घातलेले नाहीये. ही भाजी आहे ना बिन मीठ घालून शिजवून घ्यायची. यावर झाकण ठेवते आणि एक दहा मिनिटं आहे ना ही चांगली पाच ते सात मिनिटात ही भाजी शिजली शिजली जाते. पाच ते सात मिनिटात भाजी शिजवून घेऊया. चेक करूया, भाज्यांमधनं पाणी छान आटलेलं आहे. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालूया. मीठ सुद्धा जास्त नाही घालायचं कारण आपण यामध्ये पुढचे काही सॉसेस किंवा मसाले ॲड करणार आहे. यावर परत झाकण ठेवते आणि एक दोन मिनिटाची फक्त वाफ काढून घेऊया. चेक करूया, पाणी बऱ्यापैकी आटलो आटलेलं आहे यातलं. आता यामध्ये ना मी काय करणार आहे, इथं उकडलेले बटाटे घालून घेणार आहे. दुसरा सुद्धा घालून घेते. इथं दोन बटाटे घेतले होते आणि हे मोठे मोठे बटाटे आहेत, हातात बघा बसत नाहीये, सगळे असे घालून घ्यायचे. तर ते चांगलं आहे ना मिक्स करून घेऊया.
खूप छान भाजी, अशी जरी भाजी ना बघा तुम्ही बनवली आणि मुलांना आहे ना डब्याला चपाती भाजी म्हणून दिली ना तरी भाजी खूप छान लागते. ही बघा भाजीच भाजी बटाट्यान चांगला यामध्ये कंबाईन झालाय. आता यावरती आहे ना फ्रेश कोथिंबीर घालूया, बारीक चिरलेली, मिक्स करून घेऊया. आणि बघा बटाटेत ना थोडेसे चंक्समध्ये ठेवलेत. समोशातला जो बटाटा असतो ना तो थोडासा जाडसर असला आणि दाताखाली आला ना तर छान लागतो. आता ही भाजी ना पूर्णपणे थंड करून घेऊया. तर बघा छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये ना मी याला चटपटीत बनवण्यासाठी इथं आहे ना टोमॅटो केचप घेतलाय. तुम्ही ना आमचूर पावडर किंवा आहे ना थोडंसं किंवा लिंबूसुद्धा पिळू शकता. तर इथं दोन ते तीन चमचे इथं सॉस घालून घेतलाय, मिक्स करून घेते. यानी ना समोशाला चव खूप छान लागते. अगदी चटपटीत असा समोसा तयार होतो. मुलांच्या जर डब्याला द्यायचा जर विचार करत असाल ना तर अगोदर रात्रीची ही भाजी बनवून फ्रीजमध्ये ठेवली आणि सकाळी नुसते समोसे बनवून दिले ना, फ्राय करायला सुद्धा सोपं आणि समोसा सुद्धा अगदी पौष्टिक तयार होतो. ही भाजी आहे ना आपली ऑलमोस्ट तयार झालेली आहे, पण यामध्ये ना फायनल टच द्यायचा आहे. त्यांनी ना या भाजीची आहे ना चव तर अगदी अफलातून लागेल. इथं ना मी घेतलं हे मॅगी मसाल्याचं पॅकेट आणि हे पॅकेट मी घेतलंय फोडून. आता हे पॅकेट आहे ना अख्खं आत्म ते टाकून घेणार आहे. या पॅकेटमुळे ना चव खूप छान लागते. आणि जरी अगोदर तुम्ही जर बनवला नसेल ना अशी असा समोसा तर खरंच एकदा करून बघा. आता हे चांगलं मिक्स करून घेते. भाजी तयार झाली आहे आणि बघू शकता अगदी पातळसर नाहीये भाजी. आता ही भाजी ना एका प्लेटमध्ये काढून घेते आणि पूर्णपणे थंड करून घेते. आता ना पीठ चेक करूया. तर बघा पीठ चांगलं मुरलेलं आहे. आता मी काय करणार आहे, अगदी छोटे छोटे याचे गोळे करणार आहे. आपण शाळेच्या बाहेर जसं समोसा खायचो का नाही अगदी तसे समोसे करणार आहे. आणि तशा समोसे आहेत ना बघा आपण शाळेच्या बाहेर जेव्हा खायचो तर अगदी चटपटीत लागायचं, त्याच्यासोबत कोणतीही चटणी खायची गरज लागायची नाही. आणि असे लिंबापेक्षा थोडासा छोटा गोळा घ्यायचा आहे असा.
आणि याला आहे ना पीठ वगैरे लावायचं नाहीये, व्यवस्थित आहे ना असे लाटून घ्यायचे, कडा व्यवस्थित. आणि ज्या ते जे मिनी समोसे असायचे ना त्याची चव आहे ना आत्ताच्या कोणत्याही समोशांना नाही बघा. आपण बाहेर किती समोसे खातो पण जी शाळेच्या बाहेर समोसे मिळायचे ना ते आत्ता खरंच त्याची चवच सगळी गेलेली आहे. आता इथं ना मी एक चाकू घेतलाय किंवा तुम्ही पिझ्झा कटर घेतला तरी चालतो. आता बघा हे ना आपल्याला असं व्यवस्थित असं दाबून घ्यायचंय, म्हणजे कोन करून घ्यायचा आहे थोडक्यात. आपण जसा मोठ्या समोशांना आकार देतो ना सेम तसा द्यायचा आहे, यामध्ये काही वेगळं नाही करायचं. आणि यातला आहे ना अगदी थोडासा गोळा, छोटासा गोळा यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा समोसा जर म्हणाल ना तर असाच असा सुद्धा खाऊ शकतो आपण. आता इथं ना मी एजसला लावण्यासाठी पाणी घेतलेले. तुम्ही जर तुमच्या लहान मुलांना असं बनवून दिलं ना की आम्ही आमच्या शाळेच्या बाहेर असा समोसा खायचो, खरंच त्यांना सुद्धा खूप आवडेल तुमचा ही. आणि हे ना व्यवस्थित असं सील करून घ्यायचंय. हा समोसा जर म्हणाल ना तर बघा एक एक रुपयाला हा समोसा मिळायचा आपण शाळेच्या बाहेर जेव्हा खायचो. आणि बघ बघ बघितला ना तरी खूप छान दिसतो, अगदी क्यूट दिसतो हा समोसा. व्यवस्थित असं दाबून घेतलं ना आणि बघ बघू शकतोय अगदी व्यवस्थित असा बसतोय. आणि असे सगळे समोसे आहेत ना मी करून घेणार आहे. आणि कुणी कुणी आहे ना शाळेच्या बाहेरचा समोसा खाण्यासाठी आहे ना गर्दी केली आहे किंवा घरी मार खाल्लाय, मला कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि तसंही आहे ना आता आपली फॅमिली जी आहे ना छान अशी मोठी झालेली आहे. असे सगळे समोसे मी करून घेते. तर आहे ना मी इथं काय करणार आहे, निम्मे करून घेणार आहे समोसे. आणि हे समो ह्या समोशांचं कसं असतं, लय उशीर आहे ना असं ठेवून द्यायचं नसतं. बघा राहिलेलं पीठ इथं मी ठेवलंय, पण हे मी करत करत दाखवत दाखवतच करणार आहे. आणि हा समोसा बघू शकताय अगदीच बसका होत नाहीये, असा पडत नाहीये, असा व्यवस्थित बसतोय. आणि हे समोसे एवढेच मी फ्राय करून घेणार आहे. इथं तेल ठेवलंय मी गरम करायला आणि यामध्ये ना समोसे आपण घालून घेऊया. आणि बघा यातला आहे ना मसाला अजिबात बाहेर आलेला नाहीये, वरतून छान असे क्रिस्पी होतात हे समोसे. आणि मुलांना सुद्धा कळणार नाही की आपण हा समोसा जो बनवलाय ना तो गव्हाच्या पिठापासून बनवलाय.
एक सारख्या रंगावर असे भाजून घ्यायचे. आता हा हे समोसे आहेत ना छान असे तळून झालेत, आपण काढून घेऊया. ते बघा समोसे आहेत ना इथं तळून घेतलेत आणि समोसा बघितल्यानंतर तुम्हाला कळाला असेल अगदी खस्ता असा झालेला आहे. तर एकदा या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. सोबत आहे ना जी चटणी केली चटणी आहे ना तर ही हा समोसा आहे ना तुम्ही कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.